नमस्कार. आज महालक्ष्मी सरसमध्ये अत्यंत आनंदाची गोष्ट की श्रीमान जयदेव भटकळजी सर इथे आलेले आहेत, प्रदर्शनाला भेट दिली आणि फूड कोर्टलाही भेट दिलेली आहे सरांनी. तर सरांकडनं जाणून घ्या की सर काय अनुभव होता आजचा?
अनुभव फार अ, सुंदर आहे. महालक्ष्मी सरस हे जे एक्झिबिशन आहे त्यात अ, उमेद महिला गटांचे अनेक पदार्थ आपल्याला येथे अ, पाहण्याची संधी मिळेल, विकत घेण्याची संधी मिळेल. त्यात खाद्यपदार्थ आहेत, त्यात कपड्याचे आयटम्स आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रत्येक ज्या आयटम आहेत जे महिला बचत गटांनी बनवलेले आहेत आणि त्याची क्वालिटी उत्कृष्ट आहे. मोठमोठ्या कंपन्यांनी बनवलेल्या मालापेक्षा कितीतरी चांगला माल आणि रास्त दरात आपल्याला इथे मिळेल. म्हणजे आणखीन काय हवं आहे आपल्याला की व्हरायटी प्रचंड आहे, क्वालिटी उत्कृष्ट आहे आणि हा माल विकत घेताना या महिलांनी केलेल्या श्रमाचं कुठेतरी चीज होईल. तर मला वाटतं निश्चित सर्वांनी या संधीचं सोनं करावं आणि बी के सी म्हणजे Bandra Kurla complex M M R D A ग्राउंडवर अ, महालक्ष्मी सरस एक्झिबिशनला भेट द्यावी. माझ्या माहितीप्रमाणे आठ जानेवारीपर्यंत, सात जानेवारीपर्यंत हे ओपन आहे. अ, पूर्ण दिवस इकडे आपण खूप आनंदाने आपण स्पेंड करू शकतो. फूड स्टॉलही आहेत, अनेक पाहण्यासारख्या व- गोष्टी आहेत. तर अ, ही संधी महालक्ष्मी सरसने आणि उमेद अभियानाने दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.